ओम ओम.
हो. तीन चालू आहे ना? पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा श्लोक क्रमांक सेहेचाळीस. यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. म्हणून विहित क्रिया केली नव्हे तयाची खूण पाळिली जयापासून का आली आकाराभूती. जो अविद्येच्या चिंधिया गुंडोणी जीव बाहुलिया खेळवितसे ती गुणिया अहंकार रज्जू जेणे जग हे समस्त आत बाहेरी पूर्ण भरित झाले आहे दीपजात तेजे जैसे. आता सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी म्हणून तिये पूजे रिझलेनी आत्मराजे वैराग्य सिद्धी देई जे पसायतया ते वैराग्य दशे ईश्वराचे निवेदवशे हे सर्व ही नावडे जैसे वात होय प्राणनाथाची या आधी विरहिणी ते जिणेची बांधी जैसे सुखजात त्रिशुद्धी दुःखची लागी सम्यक ज्ञान नुदय जता वेदे नुपजे ऐसे योग्यता बोधाची लाही म्हणून मोक्ष लाभा लागी जो व्रते वाहतसे अंगी तेने स्वधर्मो आस्था चांगी अनुष्ठावा. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषं अगा आपुला हा स्वधर्मू आचरणी जरी विषमू तरी पाहावा तो परिणामू फळेल जेणे. जै सुखा लागी आपण पया निंबची याथी धनंजया तै कडवटपणा तयाचिया उबगी जेना. त्वडनया ऐलीकडे केळीची पाहता समोडे ऐसी तेजिली ते जोडे तैसे ते गोमटे. तेवी स्वधर्मो साकडू देखोणी केला जरी कडू तरी मोक्ष सुरवाडू अंतरला की. आणि आपुली माई कुब्ज जरी आहे तरी जी ते नोहे स्नेह कुरेकी. एरी जिया पराविया रंभे हुणी वरविया तिया काय कराविया बाळके तेणे. अगा पाणी हुणी बहुवे तोपी घोडकी आहे तरी मीना काय नोहे असणे तेथ. पया गविया जगा जे देख ते विख किडिया पियुख आणि जगा गुळ ते देख मरणतया. म्हणून जे विहित जया जेणे फिटे संसाराचे धरणी क्रिया कठोर तरी तेणे तेची करावी. एरा पाराचारा बरविया घेसे होईल टेकलिया पायाचे चालणे डोईया केले तैसे. या लागी कर्म आपुले जे जाती स्वभावे असे झाले ते करी जेणे जिंतिले कर्मबंधाती. आणि स्वधर्मोचे पाळावा परधर्म तो गाळावा आणि मुही पांडवा न किजेची पै. तरी आत्मा दृष्ट नोहे तव कर्म करणे काठाई आणि करणे तेथ आहे आसुआधी. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत् सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. म्हणून भलती कर्मी आयासु जरी उपक्रमी तरी काय सुधर्मी दोषु सांगे. अगा उजू वाटा चालावी तरी पायची शिणवावे ना आडराणे धावावे तरी तेची. पैशिळा काशी दोरिया दाटणे एक धनंजया परी ते वाहता विसावया मिळजे ते येरवी कणा आणि भुसा कांडिता ही सोसु सरिसा जेची रंजन स्वान मासा तेची हवी.
दधी
दधी जळाच्या घुसळणा व्यापार सारिखेची विचक्षणा वाळुवे तिळा घाणा गाळणे एक. पैनित्य होम देवालया का सैरागी सुवावया फुंकिता धूम धनंजया साहणे तेची. परिधर्मपत्नी धांगडी पोसिता जरी एक उडी तरी का अपरवडी आणावी अंग. आगा वाडी पाहिला ठाई मरण न चुकीची पाही तरी समोरला काही आगळी न कीजे. कुळस्त्री दांड्याची घाई परघर रिगाली ही जरी आहे तरी स्वपती ते वाये सांडिले की. तैसे आवडते नि करणे न निपजे शिणल्या विणे तरी विहित वारे कोणे बोले भारी. वरी थोडेही अमृत घेता सर्वस्व वेचोगा पंडुसुता जेणे जोडे जीविता अक्षयत्व.
एर काह्या मुली वेचुनी विष पियावे घेऊनी आत्महत्येसी निमोनी जाई जे जेणे तैसे वाचून या इंद्रिये वेचून आयुष्याचे निधी सांचले पापे अनाहे दुःखा वाचुनी म्हणून करावा स्वधर्मो जो करिता हिरोणी घे श्रमो उचित देईल परमो पुरुषार्थ राजू या कारणे किरीटी स्वधर्माची रहाटी न विसंबिजे संकटी सिद्ध मंत्रो जैसा कानाव जैसा उदधी महारोगी दिव्य औषधी न विसंबिजे तया बुद्धी स्वकर्म येथ मग याची गा कपिध्वजा स्वकर्माची या महापूजा तोषलाई तमरजा झाडा करुणी शुद्ध सत्वाची या वाटा आणि आपुली उत्कंठा व स्वर्ग काळ कुटा ऐसे दावी जे वैराग्य येणे बोले मागा संसिद्धी रूप केले किंबहुना ते आपुले मिळी खागे मग जिंतिली आहे भोये पुरुष सर्वत्र जैसा होये का झाला हे जेला हे ते आता सांगो. असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगत स्पृहः नैष्कर्म्य सिद्धिं परमां संन्यासेनाधिगच्छति. तरी देहादिक हे संसारी मांडले जे गुंपिरे एतना तोडे तो वाघुरे वारा जैसा पै परिपाकाची वेळी फळ देठना देटो फळे न धरे तैसे स्नेह खुळे सर्वत्र होय.
सर्व ही
पुत्र वित्त कलत्र हे झाली आहे स्वतंत्र माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे. हे असो विषय जाती बुद्धी पोळली ऐसी मागोती पाऊले घेऊनी एकांती हृदयाच्या रिगे ऐसया अंतकरण बाह्य येता तयाचे जाण न मोडी समर्था भेन दासी जैसी तैसे ऐक्याची मुठी माझी वडे चित्त किरीटी करुणी वेदी नेहटी आत्मयाच्या तेव्हा दृष्टा दृष्ट स्पृहे निमणे झालेचे आहे. आगा दडपलिया धुये राही जे जैसे म्हणून नियमिलिया मानसी स्पृहा नासोनी जाया पैसी किंबहुना तो ऐसी भूमिका पावे पण अन्यथा बोधवा घवा मावळूनी तया पांडवा बोध मात्रीचा जीवा ठाऊ होय धरवणी वेचे सरे तैसे भोगे प्राचीन पुरे नवे तव नुपकरे काहीची करू ऐसी कर्मी साम्य दशा होय तेथ वीरेशा. मग श्री गुरु आपैसा भेटीची गा रात्रीची चौपाहरी वेचलिया उधारी डोळया तमारी मिळे तैसा का येऊनी फळाचा गडू पारुशवी केळीची वाडू श्री गुरु भेटूनी करी पाडू बुभुत्सु तैसा. मग आलिंगिला पौर्णिमा जैसा उणीव सांडी चंद्रमा तैसे होय वीरोत्तमा गुरु कृपा तया. तेव्हा अनुबोध मात्रासे तो तव तया कृपानासे तेत निशी सवे जैसे अंधारे जाय तैसे अबोधची या कुशी कर्म करता कार्याशी त्रिपुटी असे ते जैसे गर्भिणी तैसेची अबोधनाशासवी नाशी क्रिया जाता घवी ऐसा समूळ संभवे संन्यासु हा. तेणे मुळा ज्ञान संन्यासी दृश्याचा जेथ ठाऊ पुसे तेथ बुजावे ते आपैसे तोची आहे. चेलियावरी पाही स्वप्नीची याती डोही आपण याते काही काढू जाईजे. तै मी नेणे आता जाणेन हे सरले तया दुःस्वप्न झाला ज्ञातृज्ञया विहीन चिदाकाश. मुखा भासेसी आरिसा परवता नेलिया विरेशा पाहतेपणे विण जैसा पाहता ठाके. तैसे नेणणे जे गेले तेने जाणले ही नेले मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची. ते स्वभावी धनंजया नाही कोणीच क्रिया म्हणून प्रवादो तया निष्कर्मी वैसा. तया फुले आपणपे असतची होणे हारपे तरंगो हा वायुलोपे समुद्र जैसा. तैसे न होणे निपजे तै नैष्कर्म्य सिद्धी जाणिजे. सर्व सिद्धींत सहजे परमहेची देऊळाची कामा कळसू परमगंगेचे सिंधू प्रवेशू. का सुवर्ण शुद्धी कसू सोळावा जैसा तैसे आपुले नेणणे पिढीजे का जाणणे. तेही गिळोणी आसने ऐसी जे दशा ती परते काही निपजणे आण नाही. म्हणून म्हणिपे पाही परमसिद्धी ते तरी तेही अनादिसिद्ध जो कोणी भाग्यनिधी. श्री गुरु कृपालब्धी काळी पावी. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्मो तथाप्नोति निबोध मे.
समासेनैव
कौन्तेयो निष्ठा ज्ञानस्य या परा. उदयताची दिन करू प्रकाशुची आते अंधारू का दीपसंगे का पुरु दीपूची होय. तया लवणाची कणिका मिळत खेऊ उदका उदकची ओवणी देखा ठाके जेवी. का निद्रितोचे वविलिया स्वप्नेसी निदवाया जाऊनी आपण पया मिळे जैसा. तैसे जया कोण नाही दैवी गुरुवाक्य श्रवणाची सवी. द्वैत गिळोणी विसमे आपण या वृत्ती कानावचनाची भेटी सरिसाची पै किरीटी. वस्तू होऊनी उठी कवणू एकुजो तयासी मग कर्म करणे हे बोली जाईलची कवणे. आकाशा येणे जाणे आहे काही म्हणून तयासी काही त्रिशुद्धी करणे नाही. परी आईसे जरी हे काही नव्हे जया. एरवी स्वकर्माचे निवडणी काम्य निषिद्धाची या इंधनी रजतमे कीर दोन्ही जाळिली आधी. पुत्र वित्त परलोको या त्रिलोको अभिलाखू घरी होय पायिको हेही झाले. इंद्रिये सैरा पदार्थी रिगता विटाळली होती ते प्रत्याहार तीर्थी न्हाणिली कीर. आणि स्वधर्माचे फळ ईश्वरी अर्पुणी सकळ घेऊन केले अढळ वैराग्यपद. ऐसे आत्मसाक्षात्कारी लाभे ज्ञानाची उजरी ते सामुद्री कीरपुरी मिळविली. आणि तेची समयी सद्गुरु भेटले पाही ते वेचितीही काही विचम परी ओखद घेत खेऊ काय लाभे आपुला ठाऊ का उदय जाती दिवो मध्यान्ह होय. सुक्षेत्री आणि ओलटे बीजही पेरिले गोमटे तरी अलोट फळ भेटे परी वेळे की गा. जोडला मार्ग प्रांजळू मिनला सुसंगाचाही मिळू तरी दावी जे वाचून वेळू लागे चिकी. तैसा वैराग्य लाभो झाला वरी सद्गुरु ही भेटला जीवी अंकुर फुटला विवेकाचा. तेणे ब्रह्म एकाथी एर आघवीची भ्रांती ही ही केर प्रतीती गाढ केली. तरी तेची जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम मोक्षाचे ही काम सरे जेथ या तिन्ही अवस्था पोटी जिखी जे गा किरीटी तया ज्ञानासी ही मिठी जे ते वस्तू ऐक्याचे एकपण सरी जेथ आनंद कणही विरे काहीची नुरोणी उरे जे काही गा. ती ब्रह्मे ऐक्यपणे ब्रह्मची होणे असणे ते क्रमेची करुणी जेणे पाविजे पै. भुकेलिया पासी ओगरले षड्रसी तो तृप्ती प्रतिग्रासी लाही देवी. तैसा वैराग्याचा ओलावा विवेकाचा तो दिवा आंबुथिता आत्मठेवा काढीची तो. तरी भोगी जे आत्मवृद्धी एवढी योग्यतेची सिद्धी तयाच्या अंगी निरवधी लेणे आली. तो जेणे जेणे होई करिगा सुगम तया क्रमाचे आता वर्म ऐक सांगू.
बुद्ध्या
विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयांस्त्यक्त्वा रागद्वेषो विदस्य च. तरी गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेक तीर्थ तटा दोन या मळकटा बुद्धीचा तेणे. मग राहुणी उगळिली प्रभाचंद्री अलिंगिली तैसी शुद्धत्वे जडली आपण या बुद्धी. सांडूनी कुळी दोन्ही प्रियासी अनुसरे कामिनी द्वंद्व त्यागी स्वचिंतनी पडली जैसी. आणि ज्ञानायसे जिव्हार नेऊ नेऊ निरंतर इंद्रिये केली थोर शब्दाधिक जे ते रश्मी जाळ काढलिया मृगजळ झालिया तैसे वृत्ती रोधे तया पाचाही केली. नेणता धमाची या अन्ना खादलिया की जीव म्हणा तैसी उकविली सवासना इंद्रिये विषयी. मग प्रत्यगावृत्ती चोकटे लाविली गंगेचे नितटे ते प्रायश्चित्ते धुवटे केली येणे. वाठी सात्विकी धीरे तेणे शोधारली ती करणे. मग मनेसी योग धारणे मिळविली देवीची प्राचीनी इष्टानिष्टी भोगीसी येऊनी तटे. येत देखील याही ओखटे द्वेषू न करी ना गोमटेची पायी ते आणूनी पुढा सुई तया लागी न होई साभिलाषू. या परी इष्टानिष्टी रागद्वेष किरीटी यजुनी गिरी कपाटी निकुंजी वसे. विविक्त सेवे लघ्वाशी यत वाक्काय मानसः. ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. गजभजा सांडिलिया वसवी वनस्थळिया अंगीच याची मांदिया एकलिया शमदमादिके खेळी न बोधलीची चावळी गुरुवाक्याचे निमेळे नेणे वेळू आणि अंगाबळ यावे नातरी क्षुधा जावे का जिभेचे पुरवावे मनोरथ भोजन करिता विखी या तिही ते न लेखी आहारी मिती संतोषी मापन सुये अनशनाचे निपावके हारपता प्राणभोके इतुकियाचे भागु मोटके अशन करी आणि परपुरुषे कामिली कुळवधू अंगण घाली निद्रालस्या न मोकली आसन तैसे दंडवताचे प्रसंगी भुई हन अंग जागी वाचोनी एरणे गे राभस्य तेत देह निर्वाहापुरते रहाटवी हाता पायांती किंबहुना आपैते सवाह्य केले आणि मनाचा उंबरा वृत्तीसी देखोनी दिविरा एतके वाग्व्यापार अवकाशवासी ऐसे देह वाचा मानस हे जिनवणी बाह्य प्रदेश आकळिले आकाश ध्यानाचे तेने गुरुवाक्ये उठविला बोधी निश्चय आपुला न्याहाळी हाती घेतला आरिसा जैसा ध्याता आपणची परी ध्यान रूप वृत्ती माझारी ध्येयत्वे घे हे अवधारी ध्यान रूढी गा तेथ ध्येय ध्यान ध्याता या तिन्ही एकरूपता होय तव पंडुसुता की जेते गा म्हणवणी तो मुमुक्षु आत्मज्ञानी झाला दक्षु तरी पुढा सुनी पक्षु योगाभ्यासाचा.
अपानरंध्रद्वया
माझारी धनंजया पार्ष्णी पिडोनिया कावरू मूळ आकुंचुनी अध देऊनी तिन्ही बंध करुणी एकवद वायुभेदा कुंडलिनी जागवुनी मध्यमा विकाशुनी आधारादी भेदुनी आज्ञावरी सहस्रदळाचा मेघू पियुषे वर्षुणी चांगू तो मूळवरी ओघू आणूनिया नाचतया पुण्यगिरी चितभैरवाच्या खापरी मनपवनाची खीचपुरी वाढून या झालिया योगाचा गाढा मेळावा सुनिका पुढा ध्यान मागिली कडा स्वयंभ केली आणि ध्यान योग दोन्ही ये आत्मतत्वज्ञानी पैटी ओवावया निर्विघ्नी आधीचितीने वितरागती सारिखा जोडून ठेविला सखा तो आघवियाची भूमिका सवे चाली पहावी दिसे तवरी देठे ते न संडी दीप जरी तरी के आहे अवसरी देखावया तैसे मोक्षी प्रवर्तलया वृत्ती ब्रह्मी जायलया तव वैराग्याथितया भंगुकैचा म्हणून सवैराग्यु ज्ञानाभ्यासु तो सभाग्यु करोणी झाला योग्यु आत्मलाभा ऐसी वैराग्याची अंगी बाणोनिया वज्रांगी राजयोग तुरंगी आरूढला वरी आड पडिले दिठी साने थोर निवटी ते बळी विवेकमुष्टी ध्यानाचे खांडी ऐसेने संसार रणा आणतो अंधारी सूर्य तैसा असे जातो मोक्ष विजय श्री वरवतो हुवावया लागी. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च परिग्रहं विमुच्य निर्ममः शान्तो ब्रह्मभूयाय कल्पते. येत अडवावया आले दोषवैरी जे धोपटिले तया माझी पहिली देहाहंकारू जो न मोकली मारुणी जीवोनी दे उपजवोनी विचंबवी खोडा घालुनी हाडांची या तयाचा देहदुर्ग हा थारा मोडून घेतला तो विरा आणि बळ हा दुसरा मारिला वैरी. जो विषयाचे निनावे चौगुणे ही वरी थावे जेणे मृतावस्था धावी सर्वत्र जगा. तो विषय विषयांचा थाऊ आघविया दोषांचा राहू परिध्यान खडगाचा घाऊ साहेल कैसा. आणि प्रिय विषय प्राप्ती करी जया सुखाची व्यक्ती तिची घालून बुंधी अंगी जो वाजी. जो सन्मार्गा भुलवी मग अधर्माच्या आडवी सुनी वागा सापडवी नरकादिका. तो विश्वासी मारिता रिपू निवटोनी घातला दर्पू आणि जयाचा हा कंपू ताप तापसांसी. क्रोधा ऐसा महादोषू जयाचा देखा परिपाकू बरिजे तव अधिको रिता होय जो. तो कामू कोणेच ठाई नसे ऐसे केले पाही की तेची क्रोधाही सहजे आले. मुळाचे तोडणे जैसे होय का शाखोद्देशे कामू नाशले निनासे तैसा क्रोधो. म्हणून काम वैरी झाला ते ठाणोरी ते सरले वारी क्रोधाची ही. आणि समर्थ आपुला खोडा शिसे वाहावी जैसा होडा तैसा भुंजोनी जो गाढा परिग्रहो. जो माथाची पालावणी अंगा अवगुण घालवी जीवे दांडी घेववी ममत्वाची. शिष्यशास्त्रादी विलासे मठादी मुद्रेची निमिसे घातले आहाती फासे निसंगाजिणे. तरी कुटुंबपणे सरे तरी वणी वन्य होणी अवतरे नागविया ही शरीरे लागला आहे. ऐसा दुर्जयो जो परिग्रहो तयाचा फिडोणी ठाऊ भवविजयाचा उत्साहो भोगित जो. येत अमानित्वादी आघवे ज्ञानगुणाचे जे मिळावे ते कैवल्य देशीचे आघवे राहू जैसे आले. तेव्हा सम्यक ज्ञानाची या राणीवा उगाणवी तया परिवार होऊन या राहत अंगी. प्रवृत्तीची राजविधी अवस्था भेद प्रमदी की जत आहे प्रतिपदी सुखाचे लोण. पुढा बोधांची या कांबीवरी विवेक दृश्याची मांदी सारी योग भूमिका आरती करी येती जैसिया. ते तर रिद्धी सिद्धीचे अनेके वृंदे मिळते प्रसंगे जिये पुष्पवर्षी अंगे नाहतसे तो. ऐसेने ब्रह्मैक्या सारिखे स्वराज्य येता जवळिके जळंबित आहे हरिके तिन्ही लोक. तेव्हा वैर्या का मैत्रिया तयासी माझे म्हणावया समानता धनंजया उरीची ना.
हे
हेना भलतेने व्याजे तो जया ते म्हणे माझे ते नोडवेचे का तुझे अद्वितीय झाला. पया पुलिया एकी सत्ता सर्व ही कवळून या पंडू सुता काही न लगती ममता धाडिली तेणे.
ऐसा जिंतिलिया रिपुवर्गु आपू मानिली आहे जगू अपैसा योग तुरंगू स्थिर झाला. वैराग्याचे गाढले अंगी त्राण होते भले तेही नावे कढिले तेव्हा करी. आणि निवटी ध्यानाचे खांडे ते तुझे नाही सी पुढे म्हणून हातू आसोडे वृत्तीचाही. तैसे रसौषध खरे आपुले काज करुणी पुरे आपण हे नुरे तैसे होतसे. म्हणून ठाकिता ठाऊ धावता थिराऊ पाऊ तैसा ब्रह्म सामीप्ये थाऊ अभ्यास सांडी. घडता महोदधिसी गंगा वेगू सांडे तैसे का कामिनी कांतापासी स्थिर होय. नाना फळती वेळी केळीची वाडे मांडोळी का गावा पुढे वळी मार्गु जैसा. तैसा आत्मसाक्षात्कारू होईल देखोणी गोचरू ऐसा साधन हाती यरू हळूची ठेवी. म्हणून ब्रह्मेसी तया ऐक्याचा समोधनंजया होतसे तै उपाया ओहटो पडे. मग वैराग्याचे गोधुलिक हे ज्ञानाभ्यासाचे वार्धक योग फळाचा ही परिपाक दशा जे का. जे शांती पैगा सुभगा संपूर्ण एतयाची अंगा तै ब्रह्म हुवा वया जोगा होय तो पुरुषो. पुनवे हुणी चतुर्दशी जे तुले उणे पण शशी का सोळे पाउणे जैसी पंधरावे वाणी. सागरी हे पाणी वेगे संचरे ते रूप गंगे एर निश्चळ ते उगे ते समुद्र जैसा. ब्रह्मा आणि ब्रह्म होतिया योग्य ते जैसा पाडो आहे तेची शांतीचे निलवलाही होय तो गा. पै तेची होणे नवीन प्रतीती आले जे ब्रह्मपण ते ब्रह्म होती जाण योग्यता तिथ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की.